राज्य सरकारकडून मिळालेल्या 8 कोटींच्या अनुदानातून बेळगाव उत्तर मतदारसंघातील काही भागांमधील नाला विकास कामांना सुरुवात करण्यात आली आहे, असे आमदार आसिफ सेठ यांनी सांगितले. मंगळवारी जिल्हा तलाव परिसरात नाला विकास कामांचा शुभारंभ करून ते बोलत होते. शिवाजीनगर, पंजीबाबा, Veerabhadreshwar नगर या भागामध्ये बळ्ळारी नाल्याच्या पाण्यामुळे समस्या उद्भवत होत्या. मुख्यमंत्री सिद्धरामय्या, नगरविकास मंत्री आणि जिल्हा प्रभारी मंत्र्यांच्या सहकार्याने अनुदान मंजूर झाले आहे. लवकरच कामे पूर्ण होतील, असे ते म्हणाले.
आज इथे कोटेकेरी तलावची बाजूला जे नाला आहे, हे नाल्याच्या सुधारणासाठी आणि पुढं पाणी घेऊन जायसाठी तिरंगा कॉलनीपर्यंत तिथून नाल्याला जॉईन करायचं, त्याच्यासाठी 8 कोटी सँक्शन केलेलं आहे. त्याच्यामध्ये गार्डनचा थोडं डिसिल्टिंग करायचं आणि ब्युटिफिकेशनचं हे सगळं ह्याच्यामध्ये घेतलेलं आहे. माझी लोकांना हे एक विनंती आहे, हे पंजीबाबा आहे, शिवाजीनगर आहे, वीरभद्रनगर आहे, इथे जे कचरा जे नाल्यात टाकतात, जे प्लास्टिक आहे, बॉटल्स आहे, बस वेरे वेरे जे वस्तू आहेत जे नाल्याला जे पॅक करून टाकतात, बंद करून टाकतात, त्याच्याने फ्लडिंग होत आहे. हे अगर तुम्ही करायचं बंद केलं तर ह्या पुढं वर्षांनी हे फ्लडिंग जे होत आहे, ते पंजीबा असून दे, शिवाजीनगर असून दे, वीरभद्रनगर असून दे, हे फ्लडिंग बंद होतील. आणि खाऊकटाचे आमचे दोन्ही जे इथं आहेत कॉर्पोरेटर्स, शिवाजी साहेब आणि आमचे भरतकार मॅडम, आणि लोकांची पण हे बेडकी आहे की इथं खाऊकट्टा एक करावा, लोकांना एक चांगला व्हायचं आहे, एक पिकनिक स्पॉटसारखं होतं, तर ते पण आम्ही प्रयत्न करत आहोत. याच्याबरोबर वेंडिंग झोन्स आहेत, रस्त्यावरती जे तरकारी विकत असतात, नारळ पाणी विकत असतात, गाडी असते, त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी एक वेंडिंग झोन करावं, ते माझ्या मॅनिफेस्टोमध्ये पण आहे. एक कॉर्पोरेशनची एक धाकटी एरिया घेऊन तिथं वेंडिंग करून तिथं त्यांनी बसून तिथं त्यांचा हे व्यवहार करावा, ते पण आणि प्रयत्न करत आहेत, ते पण लवकर आम्ही करायचे प्रयत्न करतो.
सर, नॉर्थ कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आता खूप सारे रोड्सचे काम सुरू झाले, पण पाईपलाईनचा एक रोड आहे एवढा बेकार झाले की तिथं कंडिशन खूप बेकार आहे. बोगारेश्वरहून ते पाईपलाईनपर्यंत त्याचं काम कधी सुरू होणार आहे काय?
बोगोरस मधून ते माझी कॉन्स्टिट्युएन्सी ते पेट्रोल पंपपर्यंत येते.
त्याच्या.
आधी सर, त्याच्या आधी खाली.
तिथपर्यंत मी घेतलेलं आहे. त्याला टेंडरला पण गेलेलं आहे. ते एक 8 दिवसात टेंडर पण होईल आणि टेंडर झाल्याबरोबर जे पण बिल्डर आहेत, सक्सेसफुल बिल्डर आहेत, त्यांना मी काम करायचं प्रयत्न करतो आणि एक 15-20 दिवसात ते काम करायचं सुरू होईल. ते खडे बाजार आहे, ते पाईपलाईन रोड आहेत, त्याच्याबरोबर कलबर्गी रोडचं काम चालू झालेलं आहे, बॉक्साईट रोडचं पण काम चालू आहे, कॅटल रोड एक आहे त्यामध्ये, ते पण फार बाद झालेलं आहे, ते पण घेतलेलं आहे. जे पण मेन मेन एरियाज आहेत, तिथे एकदम आता सदाशिवनगरचा मेन रोड आहे, सदाशिवनगरचे इंटिरियर रोड्स आहेत, जे पण हे सगळं टेंडरला गेलेले आहेत आणि एक 15 दिवसात टेंडर प्रोसेस कंप्लीट होतील. त्याच्याबरोबर इमिजिएटली आम्ही काम सुरू करतो.
सर, ते आणखीन एक मुद्दा आहे, गार्बेजचा इश्यू सिटीमध्ये आहेतच, हायवेच्या बाजूला.
धन्यवाद.
यावेळी महापालिका सदस्य सोहेल संगोळी, रियाज किल्लेदार तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. विनोद कोलकार, KMM Marathi, Belgaum.